ही साठ सेंटीमीटर आहे. तर तुम्हाला लांबी आणि रुंदी परिमिती काढायची आहे. तर मग लांबी रुंदी, लांबी अधिक रुंदी हे त्याचं सूत्र आहे. ते सूत्र आहे तर मग सूत्रामध्ये कोणतीच संख्या दिली नाही, लांबी नाही दिली, रुंदी नाही दिली, आपल्याला टाकायची. तर ऑप्शन नंबर चार डी आहे बघा, डी, त्याच्यामध्ये एक आहे वीस आणि एक आहे दहा. म्हणजे वीस जर लांबी टाकली आणि रुंदी जर दहा टाकली तर याच्यासारखंच जर इकडचं उत्तर आलं म्हणजे सेम यायला पाहिजे. बघा तर लांबी किती आहे, कारण आता परीक्षा जवळ आल्या की असं शॉर्ट मेथड वापरायची, काहीही पळायची गरज नाही आणि या क्षेत्रफळालाही काही करायची गरज नाही. सरळ इकडचं जर उत्तर आलं तर तिकडचंही आलं समजायचं आणि पटकन पुढे जायचं. हे साठ आणि लांबी किती घ्यायची वीस आणि रुंदी किती घ्यायची दहा घ्यायची. दोन कंसात लांबी म्हणजे वीस अधिक रुंदी म्हणजे दहा, बेन वीस दहा वीस दोन्ही चाळीस अधिक दहा दोन्ही वीस अधिक चाळीस आणि वीस साठ. तर मग ॲक्च्युअली इथे त्यांनी परिमिती किती सांगितलेली आहे साठ, म्हणजे उत्तर बरोबर आलं की नाही, दोन्ही बाजू सेम आल्या, म्हणजे अर्थातच लांबी रुंदी वीस आणि दहा हीच असायला पाहिजे. ऑप्शन नंबर डी इथे राईट करायचं आहे. तुम्ही शॉर्टमध्ये लिहून घ्या, शॉर्टमध्ये फटकन लागेल. हे ऑप्शन नंबर डी. काय आता हे चेक करायचं का, एकदा हे चेक करू पाहा. पहा क्षेत्रफळ, आयताचं क्षेत्रफळ काय असतं, सूत्र सांगा, लांबी गुणाकारामध्ये रुंदी. आता लांबी किती आहे वीस आणि रुंदी किती आहे दहा, वीस दहा दोनशे, दोनशे सेंटीमीटरचा वर्ग आलं की नाही उत्तर, म्हणजे हे आलं की नाही क्षेत्रफळ बरोबर, म्हणजेच आपली लांबी रुंदी आपण बरोबर घेतलेली आहे. ऑप्शन नंबर डी राईट करायचं, पुढे पळायचं. चला घ्या लवकर लिहून.